निजगृहोपमनैजनिकेतनं जितविशालपुरं निजसंपदा अनयता विनयावनतं वरं ससुहृदं सुहृदा सह दंपती. दंपती म्हणजे कन्येचे आईवडील. निजसंपदा आपल्या संपत्तीने, आपल्या कष्टाने, जितविशालपुरम ज्याने उज्जैनी नगराला जिंकलेले आहे अशा, निजगृहोपमम आपल्या घरासारखेच असलेल्या वरगृहाला, ससुहृदम आपल्या बंधूंसह, विनयावनतम अतिशय विनीत अशा, वरम व्यंकटार्याला, व्यंकटनाथाला, सुहृदासह आपल्या सज्जन अशा बांधवांसहित, अनयताम घेऊन निघाले. कन्येच्या आईवडिलांनी आपल्या संपत्तीने विशाल असे एक गृह बनवले होते, जे गृह सुविधांमध्ये उज्जैनी नगरालाही जिंकेल असे ते गृह होते. विवाहाच्या पूर्वीच्या दिवशी आदल्या रात्रीच्या भोजनासाठी म्हणून कन्येचे आई-वडील वर विनीत असणाऱ्या वर व्यंकटनाथाला तसेच त्याच्या इतर सर्व आप्तजनांना घेऊन त्या विशाल अशा गृहाकडे जाण्यासाठी निघाले.